नमस्कार मित्रांनो, आपल्या समाजात गुन्हेगारी दिवसेंदिवस वाढत चालली आहे. चोरी, फसवणूक, खून, बलात्कार, सायबर क्राईम, ड्रग तस्करी यांसारखे गुन्हे वाढत चालले आहेत. हे का घडत आहे? याची कारणं काय आहेत? आणि आपण हे थांबावं यासाठी काय प्रयत्न करू शकतो? या विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी करण शिंदे आणि तुम्ही बघताय गाईड करण. गुन्हेगारी वाढण्याची प्रमुख कारणे कोणती आहेत ते पहिल्यांदा पाहूया. आज अनेक तरुण बेरोजगार आहेत. शिक्षण घेतल्यानंतरही त्यांना चांगला रोजगार, नोकऱ्या मिळत नाहीत. आर्थिक तंगीमुळे काही जण चुकीच्या मार्गाला लागतात. पैशाच्या मोहापायी गुन्हेगारीकडे वळतात. शिक्षण म्हणजे केवळ पुस्तकी ज्ञान नव्हे, तर योग्य संस्कार आणि नैतिकता शिकवणे हेही महत्त्वाचे आहे. जेव्हा नैतिक शिक्षणाचा अभाव असतो, तेव्हा लोक चुकीच्या गोष्टी सहज करतात. दारू, ड्रग्ज, सिगारेट यांसारखी व्यसनेही गुन्हेगारी वाढवतात. व्यसनासाठी पैसे मिळवण्यासाठी अनेक जण चोरी, मारामारी, दरोडे टाकण्यास मागे पुढे पाहत नाहीत. तणावपूर्ण घरगुती वातावरण, घरातल्यांकडून होणारं दुर्लक्ष, लहानपणी मिळणाऱ्या चुकीच्या सवयी यांमुळे मुलं गुन्हेगारीकडे वळतात. योग्य मार्गदर्शन न मिळणे ही देखील एक मोठी समस्या आहे. इंटरनेटच्या माध्यमातून फसवणूक, ऑनलाईन चोरी, हॅकिंग, बनावट खाते उघडून फसवणूक करणे यांसारखे गुन्हे वाढत चालले आहेत. डिजिटल क्रांतीमुळे सायबर गुन्हेगारीत मोठी वाढ झाली आहे. कधीकधी गुन्हेगारांना योग्य ती शिक्षा दिली जात नाही किंवा न्याय मिळायला उशीर होतो. यामुळे नवीन गुन्हेगारांना कायद्याची भीती राहत नाही. ते अजून ताकदीने गुन्हे करतात. गुन्हेगारी कमी करण्यासाठी किंवा मुले गुन्हेगारीकडे वळू नयेत यासाठी काय उपाय केले पाहिजेत ते पाहूया. लहानपणापासूनच योग्य शिक्षण आणि नैतिक मूल्ये दिल्यास मुले चुकीच्या मार्गावर जाणार नाहीत. शिक्षण व्यवस्थेत नैतिक शिक्षण हा विषय महत्त्वाचा ठरू शकतो. सरकारने तरुणांना चांगले रोजगार मिळवून देण्यासाठी अधिक प्रयत्न करायला हवेत. नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी मदत करावी. गुन्हेगारांना कठोर शिक्षा देणे गरजेचे आहे. कायद्याची योग्य अंमलबजावणी झाल्यास लोक गुन्हे करण्यास घाबरतील. तरुण पिढी गुन्हेगारीपासून 10 हात लांब राहू शकेल. पोलीस दलाला नवीन तंत्रज्ञान, उत्तम प्रशिक्षण आणि अधिक कर्मचारी दिल्यास गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवता येईल. सायबर गुन्हे रोखण्यासाठी सरकार आणि कंपन्यांनी कठोर उपाययोजना करायला हव्यात. इंटरनेट वापरणाऱ्या प्रत्येकाने सतर्क राहिले पाहिजे. सर्वसामान्य लोकांनीही गुन्हेगारी रोखण्यासाठी पुढाकार घ्यायला हवा. जर कुठे गैरकृत्य होत असेल तर पोलिसांना कळवणे, बालकामगार, महिलांवरील अत्याचार रोखण्यासाठी योगदान देणे महत्त्वाचे आहे. मित्रांनो, गुन्हेगारी ही समाजाला पोखरणारी गंभीर समस्या आहे. यावर उपाय शोधायचे असतील तर आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करायला हवेत. योग्य शिक्षण, रोजगार, कठोर कायदे आणि जनजागृती यामुळे गुन्हेगारीवर नियंत्रण मिळवता येईल. आपला समाज सुरक्षित आणि सुशिक्षित झाला तरच आपण पुढे जाऊ शकतो. चला, आपण सर्वांनी मिळून गुन्हेगारी मुक्त समाज घडवण्यासाठी प्रयत्न करूया. धन्यवाद.